सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आणि आज आहे भोगी, तर भोगी सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी ही रांगोळी काढलेली आहे छोटीशी आणि आता मी खेंदट बनवायला लागलेली आहे. म्हणजे काही ठिकाणी त्याला खेंदट म्हणतात, शेंगसोला म्हणतात आणि लेकूरवाळी भाजी म्हणतात. आमच्याकडं खेंदट म्हणतात. तर ते खेंदट बनवण्यासाठी मी ह्या भाज्या काढलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये हे गाजर आहे, त्यानंतर हा वाटाणा आहे, घेवड्याच्या शेंगा आहेत, त्यानंतर ही बोरं कापून घेतलेली आहेत आणि ही संक्रांतीची भाजी आहे. त्यानंतर ही वांगी आहेत आणि हे हरभरे आहेत. ओले हरभरे मी हे करून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर ही मटकी घेतलेली आहे आणि इथं आलं लसूण कोथिंबीर घेतलेली आहे, त्याची मी पेस्ट बनवणार आहे. तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, तर त्याचा कुटही मी घालणार आहे ह्या भाजीमध्ये. आणि इथं हा नारळ, टोमॅटो आणि कांदा कापून घेतलेला आहे.
कढईमध्ये मी तेल ओतलेले आणि आता ही मोहरी टाकलेली, मोहरी छान अशी तडतडली आहे. हे जिरं टाकलेले, हे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि ही मटकी भाजून घेतात, पण मी भाजली नव्हती त्याच्यामुळे तेलामध्ये टाकलेली आहे मटकी. त्यानंतर हे वाटाणे मी तेलामध्ये असं भाजून घेणार आहे आणि हा घेवडाही असाच तेलामध्ये भाजून घेणार आहे. त्यानंतर हे हरभरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हे आलं लसूण खोबरं आणि टोमॅटोची जी पेस्ट आहे तर ती भाजूनच घेतलेली आहे, त्यामुळे मी तेलामध्ये काय टाकलेलं नाहीये. तर ती ह्या तेलामध्ये ह्या मसाल्यांबरोबर किंवा ह्या भाज्यांबरोबर आहे ना अशी भाजून घेणार आहे. बाकीच्या भाज्याही मी टाकून घेतलेल्या आहेत. वाटाणे आणि घेवडा थोडासा कच्चेपणा जाण्यासाठी ते पहिल्यांदा तेलामध्ये भाजून घेतलं. आता ह्या बाकीच्याही भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. एक चमचाभर ना लाल तिखट टाकलेले आहे. हे आवश्यकतेनुसार काळं तिखट, म्हणजे एकच चमचा टाकलेला आहे काळं तिखटही. आणि हा गरम मसाला टाकलेला आहे घरी बनवलेला. हे कच्चे शेंगदाणे टाकलेले आणि ही संक्रांतीची भाजी मी कापून घेतली आहे. आता एक तीळ टाकून घेते. एक अर्धा चमचा तीळ आहे ना मी आहे असं टाकलेले, बाकीच्या तिळाचा मी कूट टाकणार आहे. त्यानंतर हे टाकलेले आहे आवश्यकतेनुसार मीठ. छोट्या गॅसवर मी ही भाजी शिजू देणार आहे आणि अजून ह्याच्यामध्ये तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पण आता मीठ टाकलेलं आहे त्यामुळे ह्या भाजीला पाणी सुटेल आणि त्याच्यावरती ही भाजी छान अशी शिजेल तोपर्यंत वाफेवर. थोडासा जाडसर असा आहे ना शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट मी एकत्रच बारीक केलेला आहे आणि तोही टाकलेला आहे.
आणि अगदी ना अंगापुरतं पाणी ओतलेले. ही भाजी मला आहे ना लपथबीतच बनवते, म्हणजे मी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. वाटताना मी कोथिंबीर टाकलेलीच आहे, पण अजून वरूनही ही थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. खेंदट तयार झालेले, भाज्याही छान अशा शिजलेल्या आहेत आणि इकडं भाकरी तयार झालेल्या आहेत.
सर्वच बायकांचा अतिशय जिव्हाळ्याचा सण म्हणजे मकर संक्रांत आणि आज आहे भोगी. तर भोगीसाठी हे खण आणलेले आहेत. काही ठिकाणी ह्याला सुगडही म्हणतात, आमच्याकडं खण म्हणतात. आणि जेव्हा बाजारातून आणतानाच मी त्याची पूजा केली होती, म्हणजे कुंभाराकडून घेतानाच हळदी कुंकू लावून तिळगुळ वगैरे वाहून त्याची पूजा केली होती. आणि त्यानंतर घरी आणल्यावरती मी धुवून घेतलेले आहेत. आणि आता मी 5 ठिकाणी हळदी कुंकू लावणार आहे. प्रत्येक खणाला 5 ठिकाणी हळदी कुंकू आणि ज्या खणाच्या वरती ज्या झाकण्या आहेत त्यालाही मी ना 5 ठिकाणी हळदी कुंकू लावून घेणार आहे. एका सुवासिनीसाठी एक खण म्हणजे 5 लोटके असतात आणि तुळशीतल्या खणामध्ये सुद्धा 5 लोटके असतात आणि वरती एक झाकणी असते. पण ह्यावेळेस मी तुळशीतला एकच खण म्हणजे एकच लोटकं आणि त्याच्यावरती एकच झाकणी एवढंच घेतलेले. आणि आता मी सगळ्या खणांना हळदी कुंकू लावून घेतलेले. वाण थोडा मी जास्तच बनवलेला आहे, कारण आमच्याकडं विडे घेत नाहीत, त्यामुळं किंक्रातीला वाणच एकमेकींच्या ओटीमध्ये घालतो, त्यामुळं थोडा जास्तच वाण बनवलेला आहे. आणि वाणामध्ये बाकीचं मग जे ऊस, हरभरा, बोरं आणि घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा आणि सगळंच घेतलेले. भुईमुगाच्या शेंगा नव्हते त्यामुळं शेंगदाणे घेतलेले. उद्या संक्रांतीच्या दिवशी मंदिरामध्ये जाताना वाण झाकून नेला जातो. वाण उघडा ठेवत नाहीत किंवा वाण बघतही नाहीत. म्हणजे त्याच्यावरती जी झाकणी असते त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ टाकलेलं असतं, तर ते तीळ आणि तांदळामध्येही मी हळदी कुंकू टाकून घेतलेले. आणि ते ह्या दोन्ही झाकण्यामध्ये म्हणजे जी तुळशीमध्ये जी खण आणलेलं आहे त्या झाकणीमध्येही आणि जे घरातला माझा खण आहे त्याच्यामध्येही तीळ तांदूळ असं भरून घेतलेले. तिळगुळाच्या वड्याचा नैवेद्य मी देवाला दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर भोगीची भाजी आणि भाकरी ह्याचाही नैवेद्य मी दाखवून घेतलेला आहे, म्हणजे खेंदट त्याचाही नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि फुलं वगैरे ठेवून घेतलेली आहे. अशी ही माझी पूजा झालेली आहे.